नमस्कार सर्वांना, Samarth recipe चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण ड्रायफ्रूटचे लाडू बनवणार आहोत, एकदम पौष्टिक असे. चला तर मग आपण सुरुवात करूया. तर मी अर्धी वाटी गूळ, काजू, मखाना, अक्रोड, मनुके आणि बदाम घेतले आहेत. तर आता मी कढईमध्ये भाजून घेणार आहे. तर मी कढई मांडली आहे. तर आता मी इथे तूप टाकून घेणार आहे. तर आता मी इथे काजू भाजून घेते. आपल्याला हलकंसं भाजून घ्यायचे, जास्त फुल गॅसवरती आपल्याला हे भाजायचं नाही आहे, नाहीतर हे जळ जळून जाईल. जास्त भाजल्यानंतर लाडू चांगले लागणार नाही, त्याच्यामुळे आपल्याला हे हलकं हलकं भाजायचं आहे. तर आता मी इथं काजू भाजून घेते. पाहू शकता काजूला छान असा कलर यायला आहे आणि आता मी याला काढून घेणार आहे. आणि आता मी तूप घालून घेणार आहे कढईमध्ये. तुम्हाला जेवढं पाहिजे तेवढं तुम्ही तूप घालून घेऊ शकता, भाजून घेऊ शकता तुपामध्ये. आता मी मखाना भाजून घेत आहे. याला सुद्धा हलकंसं भाजायचं आहे आपल्याला. मी इथं एक एक वाटी काजू, बदाम हे सर्व घेतले आहे आणि अर्धी वाटी गूळ घेतला आहे, कारण जी वाटी मी घेतली आहे गुळाची ती मोठी आहे, त्यामुळे मी अर्धीच घेतली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. तर पाहू शकता आता मी हे सर्व भाजून घेतले आहे व्यवस्थित असे आणि आता मी याला थंड व्हायला ठेवून दिलं होतं. तर पाहू शकता हे आपलं थंड झालं आहे आणि याला आपण आता काढून घेऊ मिक्सरमध्ये. तर पाहू शकता आता मी मिक्सरमध्ये याला काढून घेतले आहे. जास्त मोठेही नाही आणि जास्त बारीकही आपल्याला हे वाटून घ्यायचं नाही, असं मीडियम असं ठेवायचं आहे. आता मी याच्यामध्ये वेलची पावडर घालते आणि आपल्याला याच्यामध्ये आता गूळ टाकायचा आहे.
हे जे ड्रायफ्रूट्सचे लाडू आहेत हे आपण मुलांनासुद्धा देऊ शकतो, कारण मुलं हे ड्रायफ्रूट्सचे लाडू आवडीने खातात. खूप सोपी रेसिपी आहे. तर आता मी गूळ घालून घेते. हा गूळ मी खिसून घेतला होता. आपल्याला गूळ खिसूनच घ्यायचा आहे. आणि आता आपल्याला याच्यामध्ये हे व्यवस्थित असं हाताने मिक्स करून घ्यायचं आहे एक जीव होऊपर्यंत. तर आता मी याला व्यवस्थित असं मळून घेणार आहे. तर पाहू शकता मी व्यवस्थित असं हाताने याला मळून घेतले आहे. आणि आता आपण याचे लाडू बांधणार आहोत. तर पाहू शकता किती छान असे लाडू बनले आहेत. तर पाहू शकता अजून एक मी करून दाखवत आहे. पाहू शकता किती छान लाडू बनला आहे. तर आता मी सर्व बनवून घेतलेत लाडू. तर तुम्ही पाहू शकता किती छान असे लाडू झाले आहेत. तुम्ही सुद्धा नक्की बनवा, मुलं सुद्धा आवडीने खातात.